हॅलो नमस्कार, कशा आहात मंडळी? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर आपण इथं उरलेल्या ब्लाऊज पीसपासून बॅग बनवतोय. आता आपण अस्तर फोम आणि मेन फॅब्रिक लावून स्टिच करून घेतले चारी बाजूने. आता त्याचा मध्य काढून आपण स्टिच करून घेतले. एक साईड घ्यायची, दोन अडीच इंच घेऊन आपण मार्जिन करून दोन टिपा मारून कट करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. या प्रकारे इथे रनर टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते रनर टाकल्यानंतर दापटीप टाकून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून चेन आणि हे मिक्स कपड्यामध्ये येणार नाही. आता दुसरा कपडा ठेवून जो कट केलेला आहे तो स्टिच करून घेऊया. दापटीप टाकूया, याच्याने फिनिशिंग होते, तुम्हाला दिसलीच असेल. आता दुसरी चेन घ्यायची आहे, ती त्याच्यावरती जॉईन करून घ्यायची आहे आपल्याला. इथे रनर टाकून घ्यायचं आहे आणि दापटीप टाकून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. आता एक कपडा घ्यायचा त्याच मापाचा आणि विरुद्ध साईडने ठेवून आपण स्टिच करून घ्यायचं आहे. आता एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. आपल्याला दापटीप टाकायची आहे आणि आता तिन्ही चार तिन्ही बाजू आपल्याला स्टिच करून घ्यायचं. मध्यभागी फोल्ड करायचा आहे. जो आपण मधली सेंटर लाईन मारली त्याच्या अगोदरच आपल्याला फोल्ड करायचा आहे. आणि आता इकडच्या दोघं साईड टिपा मारून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याच्याने फिनिशिंग होऊन जाते. आणि इथे आता मार्जिन घेऊन घ्यायचे आपल्याला, हँडल लावायचे, हँडल बनवून घेतलेले आणि इथे मी स्टिच करून घेते हँडल. तर आता मेन फॅब्रिक दुमडून पट्टी एक एक इंचाचे हँडल बनवून घेतले. सोळा इंचाचे आहे रुंदीला आणि लांबीला सोळा इंच आणि रुंदीला एक इंच आहे. सॉरी, माझ्याकडनं सांगण्यात चुकी झाली. आणि इथे स्टिच करून घ्यायचे या प्रकारे. तुम्ही बघू शकता, एकदम बी स्टिच करू शकतात, नाही तर एक एक करून बी स्टिच करू शकतात. आणि थोडासा आवाजाला तुम्हाला कळालं नसेल तर थोडंसं लक्षपूर्वक ऐका, कळून जाईल. माझा आवाज जरा आज खराब झाला आहे. आता जी चेन बाकी होती ना ती मागचा कपडा घेऊन आपण स्टिच करून घ्यायची. आणि आता दापटीप पण टाकून घ्यायची त्याला या प्रकारे, आणि छान फिनिशिंग होऊन जाते. आता याच्यात अडीच अडीच इंचाचा बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला खाली दोघं साईडने, आणि ते कट करून घ्यायचे. आता साईडच्या टिप्पा बाकी आपल्याला, म्हणून पहिले साईडच्या टिप्पा मारून घेऊया आपण. डबल डबल टिप्पा मारून घेतल्या, तुम्हाला हवा तर सिंगलही मारा नाही तर डबल मारा, पण जेवढं माराल तेवढं चांगलं. आता इथे मी डबल टिप मारल्यानंतर एक कपडा घेऊन त्याला पट्टी फोल्ड करून घेतली, जेणेकरून फिनिशिंग होऊन जाईल आणि आपले धागे दोरे काही निघत नाही आणि चांगलंही दिसतं. तर या प्रकारे दुसरी बाजूही करून घ्यायची आहे. आता हा जो बॉक्स कट केले ते धरून त्रिकोणमध्ये धरून आपल्याला ते पण स्टिच करायचे.
तर ते धरायचे आणि आता स्टिच करून घ्यायचे आपल्याला. बघू शकतात या प्रकारे डबल टिपा मारून घेतलेले आहे मी इथे पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि त्यालाही पट्टी लावून जॉईन करायचं. आणि हे दोघं बॉक्स जे आपण कट केले दोघं स्टिच करायचे बरं का तसेच, आणि दोघं साईड पट्टी लावून आपण पलटून एक स्टिच मारून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग होते. तिथे आपली बॅग रेडी आहे, तर पलटून घ्यायची आहे. आणि बघा मस्त झाली की नाही आपली बॅग रेडी. आता काय पाहिजे बरं सांगा, ब्लाऊज बरोबर साडीवर मॅचिंग पर्स पण आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब.